नमस्कार, आपण पाहत आहात LokmanyaNewsdigitalmedia. Kolhapur व महाराष्ट्राचं खरं चित्र दाखवण्यासाठी आम्ही आहोत. फक्त तुमचं एक सबस्क्राईब आमचं बळ वाढवतं. आत्ता सबस्क्राईब करा LokmanyaNewsdigitalmedia. Satej उर्फ Banti Patil यांनी Kolhapur महानगरपालिका वार्ड क्रमांक 20 मध्ये दिनांक 16 नोव्हेंबर रोजी पक्षप्रवेशासंदर्भात एक सभा घेतली. त्यामधील एक आरोप सोशल मीडियावर फार चर्चेत आहे व त्यास पालकमंत्र्यांनी दखल घेऊन उत्तरही दिले आहे. तो आरोप म्हणजे आरोग्य खात्यातील भ्रष्टाचाराचा पैसा या वार्डात यायला लागला आहे. या वार्डात म्हणजे वार्ड क्रमांक 20.
आरोग्य खात्यातल्या भ्रष्टाचाराचा पैसा या वार्डामध्ये यायला लागलेला आहे. याचा सगळी कागद मी तुम्हाला उद्याच्या भविष्य काळात देणार.
त्यांच्याकडनं मीच समजून घेईन नेमके भ्रष्टाचार काय काय झाले ते, आणि दोघं मिळून आम्ही बाहेर काढू, काय बिघडणार नाही. आपल्याला काम करायला संधी दिली लोकांनी, ती चांगलं काम करायसाठी दिले, भ्रष्टाचार करायसाठी नाही. त्यामुळे मला असं वाटतं मी त्यांच्याशी माहिती घेईन आणि त्यांच्याबरोबर सामुदायिकरित्या आम्ही दोघं मिळून भ्रष्टाचार बाहेर काढू. निवडणूक महानगरपालिकेची आहे आणि अजून ती सुरू व्हायची आहे, त्यामुळे या सगळ्याबद्दल अजून सुद्धा त्याच्यातले एकूण वस्तुस्थिती किंवा तिथले आरोप प्रत्यारोप होत राहतील. परंतु प्रश्न असा आहे की वस्तुनिष्ठ पद्धतीने निवडणुकीला आम्ही सगळेजण सामोरं गेलो पाहिजे. तिथली स्थानिकचे नगरसेवक आणि त्या निमित्तानं उद्या होणाऱ्या सगळ्या निवडणुकीच्या रागरंगाच्या निमित्तानं ते बोलले असतील, पण हरकत नाही, त्या सगळ्याची सुद्धा वस्तुस्थिती समजून घेऊन आम्ही पुढे जाऊ.
या वार्डामधील पालकमंत्र्यांचे सगळ्यात जवळचे व्यक्तिमत्व म्हणजे shivsena उत्सुक उमेदवार Abhi khatkar असे सर्वत्र म्हटले जाते. जरी Banti Patil यांनी प्रत्यक्ष नाव घेतले नसले तरी तशी चर्चा जनतेत सर्वत्र चालू झाली आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की Abhi khatkar यांना इतके महत्व का? एक, या आरोपात सत्यता आहे का? दोन, congress च्या विजयात हे म्हणजे Abhi khatkar अडथळा ठरू शकतात का? तीन, का Banti Patil यांच्या मनात Abhi khatkar यांच्याविषयी रोष आहे?
4, Abhi khatkar यांचे या वार्डात उमेदवार म्हणून पारडं जास्त वजनदार ठरत आहे का की इतर काही? आपले मत कमेंटमध्ये जरूर कळवा. अशाच ताज्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी LokmanyaNewsdigitalmedia चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.